त्याने कुठलंही प्रोजेक्ट केलं की मला असं घुसायचं असतं त्याच्यामध्ये, कुठल्या ना कुठल्या उद्देशाने का का होईना, पण मला मला मी हवी. म्हटलं तू सांगणार आहेस का काही, करणार आहेस, काढणार आहेस का काही रोल? नाही ताई, मी थोडा विचार करतो आणि एक मला 5 मिनटं दे, असं करून तो जो मागच्या सीटवर जो झोपला तो खरंच झोपला. पहिल्यांदा मागितलं आणि तू 5 मिनटं दे म्हणून तू झोपलास. नाही ताई, मला झोपल्यावर खूप चांगलं सुचतं. म्हटलं पण ते नाही सुचलंय तुला काहीच. एकांकिका, नाटक ह्या सगळ्यात आपण असं टीमने काम करण्याची आपल्याला सवय झाली आहे. असं काही नाही आहे की मला हे जमतंय का किंवा मला हे असं, ह्यापेक्षा आपण ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून, ॲक्टर म्हणून आपण आपल्याला एक ते पात्र दिसत असतं आणि मग आपल्याला असं वाटतं की हे असं असलं पाहिजे, हे कॅरेक्टर असं असलं पाहिजे. तर आपण आपले आउटपुट आपण सांगत असतो की हे असं, इनपुट आपण देत असतो की हे असं करून बघूया का, तसं करून बघूया का. ते एक बस एक ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून वाटणारं ती एक आपुलकी की येस, हे अभय असं छान वाटतंय, हां हे असं करूया. पण बाकी म्हणायचं झालं तर प्रसाद खांडेकर इतकी वर्ष मी त्याच्यासोबत काम करते, त्यामुळे त्याने कुठलंही प्रोजेक्ट केलं की मला असं घुसायचं असतं त्याच्यामध्ये, कुठल्या ना कुठल्या उद्देशाने का का होईना, पण मला मला मी हवी. मला आता जर मी तो घेतला नसता एक छोटासा एक हे की मला ती भूमिका जी काही मी करणार आहे ते जर मी तेव्हा मागून घेतलं नसतं तर मला आज हा दिवस नसता <laughs> अनुभवायला मिळाला. सो मी खूप स्वार्थी नटी आहे त्या बाबतीत.
पण या सगळ्यात म्हणजे तू रोल हवा हे ज्यावेळेला सांगितलंस तेव्हा प्रथमेश झोपला?
<laughs> झोपला होता तो खरंच आणि मी अजिबात खोटं सांगत नाही. आम्ही प्रवासाला निघालो होतो आणि ह्याच्यावरनं चर्चा, आणि मी आता बाकी तर खूप काही काही गोष्टी सांगितल्याच नाही आहेत, ह्याच्यावरनं माझी रडारड वगैरे पण झाली होती की काय मला काहीतरी म्हणजे बघा ना असं असेल, तुम्ही माझ्यासाठी एवढं नाही करू शकत का वगैरे. तर एक शांतता पसरली गाडीत. आणि मग ना का वैभव होता आमच्यासोबत, पशा, मी आणि पम्या मागे बसला होता आणि शांतता. म्हटलं तू सांगणार आहेस का काही, करणार आहेस, काढणार आहेस का काही रोल? नाही ताई, मी थोडा विचार करतो आणि एक मला 5 मिनटं दे, असं करून तो जो मागच्या सीटवर जो झोपला तो खरंच झोपला. मी अजिबात खोटं सांगत नाही. आणि मग मी त्याला उठवलं आणि म्हटलं पम्या, मी तुला काहीतरी पहिल्यांदा मागितलं आणि तू 5 मिनटं दे म्हणून तू झोपलास. नाही ताई, मला झोपल्यावर खूप चांगलं सुचतं. म्हटलं पण ते नाही सुचलंय तुला काहीच <laughs> माझ्या बाबतीत, मीच सुचवलं माझ्यासाठी की मग मी पण अगं पण नमा ती खूप छोटी एंट्री, म्हटलं मला चालेल, मला मला कारण खरं तर वेळ पण नव्हता तर ती फक्त आणि ह्यांचं नाईट शिफ्ट असल्यामुळे मला असं की चल नाईट शिफ्टला काय माझं शूटिंग करून मी रात्री जाऊ शकते आणि लोणावळा काय फार तसं लांब नाही आहे.
मीच सुचवलं माझ्यासाठी असं सांगितलं.
म्हटलं की नाही, मग ती एक छोटी एंट्री का असे ना मला करायची, म्हणून मग मी पाठ झाली.
पण हे किती मस्त आहे बघ ना, म्हणजे मला असं वाटतं फक्त नम्रता नाही, मी सगळ्याच ॲक्टर्सचं खूप कौतुक करू इच्छिते, कारण सगळ्यांनी सगळ्यांची छोटे छोटे कॅरेक्टर्स आहेत, पण because of प्रसादच्या प्रेमापोटी सगळे आले आणि सगळ्यांनी इतकं छान त्यांचं काम, म्हणजे हिचं जरी ती म्हणते असं छोटीशी एंट्री का जे काय तिचं छोटंसं आहे, पण तरी आपण वाट बघतो त्याच्यासाठी की आता काय असेल. आणि असं कोण म्हणजे आजकाल कुठल्या एक ॲक्ट्रेस दुसऱ्या ॲक्ट्रेसला का ती जरी पार्ट नसली तरी त्या सिनेमाचा तरी ते लोक तेवढं हेल्प करतात. सो I think ह्यांची टीमच इतकी छान आहे.